नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चालक सरकारला बदलविण्यासाठी सुगत चंद्रिकापुरे यांचे पाठीशी उभे रहा, देवरावेन भलावी. अर्जुनी मोरगाव येथे भव्य जाहीर सभा व संपूर्ण शहरात रॅली थाटात संपन्न. या देशातील सरकारने आतापर्यंत आमच्या मताचा फायदा घेऊन आपली पोळी शेकून घेतली, मात्र आता आम्हाला आमच्या पक्षाचा उमेदवार मिळाला असून आम्ही आमच्या पक्षाचा उमेदवार निवडून आणू, स्वाभिमानाने जीवन जगणे शिकणार आहोत. यासाठी आम्ही आता या निवडणुकीत लढणार आहोत. लढेंगे तो जीतेंगे, लढे है जीते है हा अनुभव आम्हाला असल्यामुळे सरकारने हे लक्षात ठेवायला पाहिजे. आदिवासी हा या देशाचा मालक असून चालक सरकारला आता बदलल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे या चालक सरकारला धडा शिकवण्यासाठी आपण सर्वांनी आता डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी ही लढाई आपल्याला लढायची आहे, असे प्रतिपादन गोंडवाना गोंडतंत्र पार्टीचे अध्यक्ष देवरावेन भलावी यांनी केले. ते गोंडवाना गोंडतंत्र पार्टी व प्रहार जनशक्ती पक्ष तसेच परिवर्तन महाशक्ती यांचे वतीने डॉक्टर सुगत मनोहर चंद्रिकापुरे यांचे निवडणूक प्रचारार्थ प्रसन्न सभागृह अर्जुनी मोरगाव येथे दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान उपस्थित जनसमूहाला मार्गदर्शन करताना बोलत होते. दरम्यान ही लढाई अस्तित्वाची, डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे. यावेळी डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांनी आदिवासी समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. ही लढाई आपल्या अस्तित्वाची असून आपण सर्वांनी या लढाईत सहभागी होऊन प्रहार करण्यासाठी पुढे येऊन मला विजयी करावे असे आवाहन केले. दरम्यान सुगत चंद्रिकापुरे यांना भरघोस मतांनी निवडून द्या, आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी आवाहन केले आहे. या बड्या पक्षातील नेत्यांना काम करणारा माणूस नको आहे, त्यामुळे त्यांनी माझा विश्वासघात केला, पाठीत खंजीर खुपसले, केसांनी गळा कापला, त्यामुळे यांना आता धडा शिकवण्याची वेळ आहे. माझा मुलगा जिवंत आहे, त्यामुळे माझ्या अपमानाचा बदला ही निवडणूक जिंकून माझा मुलगा घेणार आहे. त्यामुळे आदिवासी दलित बांधवांना माझी विनंती आहे, अशा धोकेबाज लोकांना धडा शिकवावा आणि डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांना भरघोस मताधिक्याने निवडून द्या. हा विजय आमचा नसून सर्वसामान्य माणसाचा विजय असेल, ज्यामुळे मोठ्या पक्षातील लोकांना त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल. हीच ती वेळ आहे, त्यामुळे ही संधी सोडू नका, त्यांना त्यांची जागा दाखवा असे आवाहन आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी मंचावरून केले. यावेळी मंचावर गोंडवाना गणतंत्र पार्टीचे अध्यक्ष देवरावेन भलावी, छिंदवाडा गोंडवाना गोंडतंत्र पार्टीचे प्रदेशाध्यक्ष हरीश उईके, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, जिल्हाध्यक्ष भरतभाऊ मडावी, महिला जिल्हाध्यक्ष छायाताई टेकाम, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर, शुभांगी वाडवे, किरणभाऊ कोरे, संतोष धुर्वे, मुरारी पंधरे, सुधाकर पंधरे, अतुल मसराम, यशवंत धुर्वे, रतिराम कवडो, अस्मिता कोकोडे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सभेला हजारोच्या संख्येने आदिवासी समाज बांधव व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार उमराव मांढरे यांनी केले. अर्जुनी मोरगाव शहरात रॅलीचे आयोजन, शेकडो नागरिक व कार्यकर्त्यांचा सहभाग. कार्यक्रमाचे समापन होताच कार्यक्रमाच्या स्थळावरून जनसंवाद यात्रा संपूर्ण अर्जुनी मोरगाव शहरात फिरली. या रॅलीला नागरिकांचा व कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग मिळाला. प्रहार जनशक्ती पक्षाचे तरुण तडफदार युवा नेतृत्व डॉक्टर सुगत मनोहर चंद्रिकापुरे यांचा विजय निश्चित आहे, असा विश्वास या रॅलीच्या माध्यमातून दिसून आला. अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढणारा, वडिलांचा अपमानासाठी, गोरगरिबांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढणारा हा संघर्ष योद्धा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा आमदार बनेल, असा विश्वास या प्रचार रॅलीच्या माध्यमातून मिळालेल्या लोकांचा सहभागातून स्पष्ट होत आहे.
आज अ, यहाँ पे अ, मेरी प्रचार सभा के लिए गोंडवाना गणतंत्र पार्टी के तरफ से अ, इस प्रचार सभा में अ, भलावी भैया खास करके छिंदवाड़ा से यहाँ पे मेरे प्रचार हेतु आए थे, जो राष्ट्रीय प्रवक्ता और राष्ट्रीय नेता गोंडवाना गणतंत्र पार्टी के हैं, और हरीश जी उइके भैया जो प्रदेश अध्यक्ष अ, गोंडवाना गणतंत्र पार्टी के महाराष्ट्र के हैं, और अ, मेरे पिताजी जो यहाँ के वर्तमान विधायक है, और अ, महेंद्र भंडारकर भैया जो प्रहार के जिला प्रमुख है, और मेरे सभी युवा साथीगण और बड़ी मात्रा में हजारों की तादाद में आज पूरा आदिवासी समाज हमारे क्षेत्र का यहाँ पे आया था, और जिससे ये इस विधानसभा क्षेत्र में अधोरेखित कर दिया गया है कि इस बार आदिवासी समाज ये पूरी ताकत से प्रहार जनशक्ति पक्ष और गोंडवाना गणतंत्र पक्ष के पीछे खड़ा रहेगा और हमारे बैट सिंबल के पीछे खड़ा रहेगा, और इससे हमें एक बहुत बड़ी ताकत मिली है और इस चीज से हमने जीत की तरफ जाने का जो रास्ता है वो सुनि- सुनिश्चित कर लिया है।